समृद्धी महामार्गावर ट्रकचा भीषण अपघात. नागपूर राज्यात अपघाताचे प्रमाण काही कमी होण्याचे नाव घेईना. समृद्धी महामार्गाचे उद्घाटन झाल्यापासून महामार्ग अपघाताचे हॉटस्पॉट ठरले आहे. महामार्गावर कारला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रक चालकाने ट्रकवरील नियंत्रण सुटलेले हा भीषण अपघात घडला आहे. तर नाशिकवरून कोलकाताकडे जाणाऱ्या डाळिंब घेऊन जाणाऱ्या ट्रकचा बुलढाणा नजीकच्या सेलगाव आणि देशमुखजवळ हा अपघात झाला आहे. तर अपघात झाला कसा? नाशिकवरून ट्रक क्रमांक WB 23 F 6538 हा डाळिंब घेऊन कोलकाताकडे समृद्धी महामार्गावरून जात होता. दरम्यान दोनगावजवळ सेलगाव देशमुख अंडरपास पुलाजवळ एक छोटी कार भरधाव वेगाने येऊन ओव्हरटेक करत होती. दरम्यान ट्रक चालकचे नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. या अपघातात हा अपघात ट्रकवर नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. ट्रकवरील मार्गदर्शनात आणि अंडरपासच्या भीतीला धडकून पलटी झाला. यामध्ये ट्रकचा चालक आणि वाहक दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात जर अंडरपासची भीत नसती तर ट्रक थेट खाली सेलगाव देशमुख रस्त्यावर पडला असता आणि मोठी दुर्घटना घडली असती. मात्र ट्रक चालकाने प्रसादावर राखवत परिस्थिती नियंत्रणात आणल्याचे मोठे जीवितहानी टळली आहे.